काय, जय जवान पथक प्रो गोविंदातून बाहेर? तुम्हाला पण ऐकून शॉक बसला ना? खरं तर प्रो गोविंदा स्पर्धा म्हणजेच मुंबईतील सर्वात मोठ्या आणि नावाजलेल्या गोविंदा स्पर्धांपैकी एक. याच स्पर्धेतून जय जवान गोविंदा पथक यंदा बाहेर पडले. आता यामागे राजकारण असल्याचा थेट आरोप केला जातोय, पण जय जवान यांना का डावलण्यात आलं आणि असे आरोप का होत आहेत? झालं असं, जय जवान पथकानं ठाकरेंच्या विजय मेळाव्यात थर लावून सलामी दिली होती आणि त्यानंतर काही दिवसांनी प्रो गोविंदा स्पर्धेसाठी रजिस्ट्रेशन करायला गेले आणि त्यानंतरच स्पर्धेतून दूर. आयोजकांचं म्हणणं आहे की जय जवाननं रजिस्ट्रेशनला काही मिनिटं उशीर केला, पण त्याच वेळेत रजिस्टर झालेले दुसरं पथक स्वीकारलं आणि हे नाही असं का? यावर पथकाचे संस्थापक विजय निकम सांगतात की वेबसाईट स्लो होती आणि आम्ही अवघ्या काही सेकंदांनीच उशीर केला, त्यामुळे नियम सर्वांसाठी सारखे का नाही? आता प्रश्न असा आहे की नेमकं कुणाचं चुकलंय, वेळेचं गणित की राजकारण समीकरण? तुमचं मत काय? गोविंदांच्या थरांमध्ये आता राजकारण शिरलंय का?